SOLAPUR विमानतळावर रिफ्युएल सेंटर उभारणीसाठी नागपूरच्या एचपीसीएल कंपनीनं परवानगी दिली असून उभारणीसाठी तीन महिने लागणार आहेत.
सोमवार दिनांक तेवीस डिसेंबरपासून सोलापुरातून विमानसेवा सुरू करण्याचं नियोजन होतं. सोलापूर ते मुंबई तसंच सोलापूर ते गोवा या मार्गावर विमानसेवा सुरू होणार होती, परंतु तेवीस डिसेंबरला विमानसेवेचं उड्डाण झालं नाही. त्यामुळं सोलापूरकरांनी विमानतळ प्रशासनावर नाराजी व्यक्त केली. काहींनी तर या प्रकरणी सरकारकडे निवेदनं देखील दिली. यावर स्पष्टीकरण देताना विमानतळ प्रशासनानं Bureau of Civil Aviation Security तसंच Director General of Civil Aviation विभागाकडे बोट दाखवलं. त्यांच्याकडून काही परवाने प्रलंबित राहिल्यानं फ्लाय नाईन्टी वन या विमान कंपनीला सोलापूर विमानतळावरून प्रत्यक्ष विमानसेवा सुरू करता येईना असं अधिकाऱ्यांनी सांगितलं. दरम्यान विमानतळावर रिफ्युएल सेंटर अर्थात मिनी पेट्रोल पंप उभारण्यासाठी एच पी सी एल कंपनीकडं परवानगी मागितली असून ही परवानगी मिळाल्यानंतरच विमानसेवा सुरू होईल असं जिल्हा प्रशासनाकडून सांगण्यात आलं होतं. यासाठी प्रशासनाकडून नागपूरच्या एच पी सी एल कंपनीकडं पाठपुरावा करण्यात आला होता. दरम्यान या संदर्भात नागपूरच्या एच पी सी एल कंपनीनं परवानगी दिली असून दुसरीकडं सेंटरसाठी विमानतळावर आवश्यक जागेला एअरपोर्ट अथॉरिटी ऑफ इंडियानं देखील मान्यता दिली आहे. सेंटर उभारणीसाठी जवळपास तीन महिने लागणार असून तत्पूर्वी सोलापूरची नियोजित विमानसेवा सुरू करण्यासाठी प्रयत्न सुरू असल्याची माहिती जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी दिली.